खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या नेतृत्वाखाली फुलंब्री तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने फुलंब्री तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा, तसेच फुलंब्री शहरात झालेल्या जोरदार पावसामुळे व्यापाऱ्यांच्या दुकानात पाणी घुसल्याने झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्यात यावे यासाठी तहसील कार्यालय येथे धरणे आंदोलन करण्यात आले. तसेच तहसीलदार योगिता खटावकर यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. फुलंब्री तालुक्यात मागील काही दिवसांपासून अतिमुसळधार पावसामुळे शेतकरी, व्यापारी आणि सर्वसामान्य नागरिकांवर आर्थिक संकट कोसळले आहे. या पार्श्वभूमीवर फुलंब्री तालुक्यात सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा आणि अतिमुसळधार पाऊस झाल्याने अनेक भागामध्ये ढगफुटी सदृश परिस्थिती निर्माण झाली असून शेत जमिनीवर उभ्या असलेल्या खरीप पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. एवढेच नव्हे तर फुलंब्री शहरातील खुलताबाद रोडवर असलेल्या अनेक दुकानांमध्ये पावसाचे पाणी शिरल्याने या व्यावसायिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून त्यांना आर्थिक फटका बसलाय. या अनुषंगाने तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करावा, नुकसान झालेले पंचनामे करून व्यापाऱ्यांना मदत पुरवावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
फुलंब्री तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज काँग्रेस पक्षातर्फे तालुकाध्यक्ष संतोषजी मेटे असतील, संदीपराव बोरसे असतील, त्याचप्रमाणे बाबूरावजी डकले व सर्वच आम्ही काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी इथे शेतकऱ्यांच्या हितासाठी शेतकऱ्यांना ओला दुष्काळ फुलंब्री तालुक्यात सरसकट सर्व मंडळामध्ये जाहीर करावा या मागणीसाठी आम्ही हे निवेदन आणि मोठा संख्येने तहसीलदार मॅडमला दिलेलं आहे आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी ही माफ करावी यासाठी आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. आणि यांनी जर हे केलं नाही तर पुढच्या काळामध्ये खासदार डॉक्टर कल्याण काळे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही फुलंब्रीमध्ये मोठं जन आंदोलन उभारू. त्यावेळेस हे राज्यकर्ते सरकारमध्ये असलेल्या व्यक्तींना आणि तैस काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना पळती थोडी करून टाकू, सळो की पळो करून टाकू, असा भूमिका काँग्रेस पक्षाने, ते काय आम्ही काँग्रेस पक्षाला नाही मागत आहे, सर्व शेतकऱ्यांना मागत आहे. शेतकरी म्हणजे या सगळ्या पक्षाचा असतो, सगळ्या जाती धर्माचा असतो, त्याच्यासाठी हे मागणी करण्यात येत आहे आणि ती हे का करत नाही याचं आम्हाला आश्चर्य वाटतं.
मागील दोन महिन्यापासून अतिशय सर्वच मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि शेतीमालामध्ये पाणीच तुंबलेलं आहे आणि नदीकाठी बऱ्याच जमिनी वाहून गेलेल्या आहेत. सरकारने निवडणुकीच्या काळामध्ये त्यांना सरसकट कर्जमाफी देण्याचे त्यांनी आश्वासन दिलं होतं. कर्जमाफी तर दिलीच नाही. आमची आज रोजी सरकारला अशी मागणी आहे या निवेदनाद्वारे की कमीत कमी सर्व मंडळामध्ये तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना कमीत कमी एकरी पन्नास हजाराची मदत तात्काळ झाली पाहिजे.
फुलंब्री तालुक्यामध्ये दोन दिवसापासून आपण बघतो अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी झालेली आहे. आमची अशी मागणी आहे की सुरुवातीला पण यांनी सांगितलं होतं की शंभर टक्के कर्जमाफी करू आणि जिथं जिथं नुकसान होईल, अतिवृष्टी होईल, जिथं दुष्काळ होईल तिथं आम्ही शेतकऱ्यांना भरघोस मदत करू. भरघोस तर कवडीची मदत झालेली नाही, परंतु आता इतकं मोठं नुकसान झालेलं आहे. एकरी पन्नास हजार रुपये जर शेतकऱ्याला दिले तरच हा शेतकरी यातून वाचू शकतो, नसता परत शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही.
या निवेदनावर जगन्नाथ काळे, काँग्रेस कमिटी तालुकाध्यक्ष संतोष मेटे, माजी तालुकाध्यक्ष संदीप बोरसे, रज्जाक शेख, गणेश काळे, ज्ञानेश्वर जाधव, एस के जाधव, शशिकांत जाधव, इद्रिस पटेल, प्रशांत नागरे, अंबादास गायके, फयाज शहा, देविदास ढंगारे, मुदतसर पटेल, मुकेश चव्हाण यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.